अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील गोकुळनगरी शिवारातील सह्याद्री कॉलनीत मोठी घरफोडीची घटना झाली असून या चोरट्यांनी तीन तोळे सोन्याचे दागिन्यांसह रोख पंचवीस हजार रुपये असा एक लाख अठरा हजारांचा असा जुन्या बाजारभावाप्रमाणे व अंदाजे किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील गोकुळनगरी परिसरातील सह्याद्री कॉलनीतील साठ वर्षीय गोरखनाथ हरिभाऊ बोराडे यांच्या राहत्या घरात अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा ते दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या टेरेसवरून घरात प्रवेश करत कपाटातील सामानाची उचकापाचका करून तब्बल तीन तोळे सोन्याचे दागिने व रोख पंचवीस हजार रुपये असा एक लाख अठरा हजारांचा असा जुन्या व अंदाजे किमतीचा चोरून मुद्देमाल नेला आहे. या प्रकरणी गोरखनाथ हरिभाऊ बोराडे यांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेत शहर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable R P Pund हे करीत आहेत. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.